नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना या नऊ गोष्टी असणारे पुरुष आवडतात. पुरुषांनी एकदा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मुली त्यांच्या आयुष्यात योग्य मुलगा जोडीदार म्हणून यावा यासाठी प्रयत्नशील असतात. विशेष म्हणजे काही मुलींना दिसायला सुंदर नसलेला मुलगा आणि सिक्स पॅक नसलेला मुलगा देखील जोडीदार म्हणून आवडतो. याचे कारण त्या मुलातील असणारे काही सुप्त गुण आहेत. आहा अशा मुलां मुलांकडे मुली मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेल्या दिसून येतात. म्हणूनच आज आपण स्त्रियांना कोणत्या गोष्टी पुरुषांमध्ये आवडतात किंवा आवडत असतात याबद्दलची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, पुरुषांना दाढी आहे का आणि असली तरी किती मोठी आहे यावरही स्त्रियांचं पुरुषांकडे आकर्षित होणं अवलंबून असतं. जे पुरुष थोडी दाढी ठेवतात त्यांच्याकडे स्त्रिया अधिक आकर्षित होण्याचं प्रमाण अधिक असतं. अनेक अभ्यासातून असं आढळलं आहे की जे पुरुष अधिक हसवतात त्या पुरुषांकडे स्त्रिया जास्त आकर्षित होण्याचं प्रमाण अधिक आहे. विनोदाची चांगली जाणीव असलेले पुरुषांसोबत स्त्रियांची लवकर गट्टी जमते, त्यांच्यासोबत त्या मनमोकळेपणाने देखील बोलत असतात. संभाषण कौशल्याने काही पुरुष महिलांना विशेष करून आवडतात. समोरची व्यक्ती काय विचारत आहे आणि त्यावर ती काय व्यक्तीची प्रतिक्रिया किती कुशलतेने देत आहे अशा स्वभावाचे पुरुष महिलांना नेहमीच आवडतात. ज्या पुरुषांमध्ये विलक्षण मनोरंजन करण्याची ताकद आहे असं पुरुष महिलांना विशेष आवडतात. प्रत्येक व्यक्तीच्या नात्यात एक बौद्धिक संबंधाचा मोठा सहभाग असतो. तुम्ही जर तुमचे हे कौशल्य समोरच्या मुलीला दाखवू शकला तर ती क्षणाचाही विलंब न करता तुम्हाला हो म्हणेल. जो स्वतःबद्दल पूर्ण सुरक्षित, खात्रीशीर आहे असे पुरुष महिलांना जास्त आवडतात. सार्वजनिक ठिकाणी मित्रांशी खेळीमेळीच्या वातावरणात वावरणारे पुरुष जे इतरांच्या बाबतीत जेलस नसतात असे पुरुष महिलांना आवडत असतात. महिला विश्वासू पुरुषाकडे आकर्षित होत असतात. मित्रांनो, असा विचार करा की तुम्ही महान आहात असे तुम्हाला वाटत असेल तर ती व्यक्ती देखील तुमच्या विचाराशी लगेच सहमत होईल. स्वतःवर विश्वास असणारे पुरुष कधीच एखादी गोष्ट करण्याआधी स्त्रीची परवानगी घेत नाही असे निर्णय घेणारे पुरुष महिलांना जास्त प्रभावित करतात. अंगात कला असणारी व्यक्ती आयुष्यातील प्रत्येक क्षण जगते. त्याच्या अंगात एक विलक्षण उत्साह असतो. या कलेचा उपयोग करून एखाद्या पुरुषाने स्त्रीवर एखादी कविता अथवा तिचे चित्र काढले तर तिच्या मनात असे पुरुष विशेष स्थान तयार करतात. प्रत्येक स्त्रीला तिने सगळ्यांपेक्षा वेगळे असावे अशी अपेक्षा असते. अशा वेळी जर एखाद्याने त्या स्त्रीला सांगितले की तू माझ्यासाठी एक प्रेरणास्थान आहेस आणि माझ्या असणाऱ्या कलेत मी तुला समाविष्ट करून घेतो, तर अशा पुरुषांना आपला जोडीदार म्हणून स्त्रिया कधीच नाकारत नाहीत. एखादा पुरुष जर अतिशय सुंदर देशातून आला असेल आणि त्याचे शब्दांचे उच्चार साधे सरळ असतील तर अशा पुरुषांच्या प्रेमात एखादी स्त्री नक्की पडते.
तसेच त्याच्या सार्वजनिक ठिकाणी वागणे, बोलणे हे उत्तम असेल आणि तो इतरांपेक्षा वेगळे असल्याचे दाखवत असेल तर असे पुरुष महिलांना जास्त भावतात. स्वतः पहिले गाडीच्या बाहेर उतरून तिच्यासाठी दरवाजा उघडून स्वतःच्या हाताने प्रेमाने तिचा हात हातात देणारे पुरुष महिलांना आवडतात. जो दुपारी आपल्या हॉटेलमध्ये नेऊन चविष्ट जेवणाची ऑफर करेल आणि त्याचे बिल तो स्वतः खिशातून भरेल असे पुरुषच महिला निवडतात. महिलांना क्लासिकल रोमॅन्टिक होणे आवडते. जो पुरुष तिच्यासाठी नेहमी फुल, चॉकलेट आणि जेवणाच्या वेळी मेणबत्त्या आणून लावतो, तसेच तो तिच्याबद्दल अनेकदा फोन करून सांगतो की मी तुझ्याबद्दल विचार कर करत होतो आणि माझ्या डोळ्यांमध्ये मला सारखे तुझेच चित्र दिसत असते, अशा स्वभावाचे पुरुष महिलांना महिला निवडतात. स्त्रीला तिचे कौतुक करणारे पुरुष स्त्रीला खूप आवडतात. साहसी वा आणि वाऱ्याप्रमाणे आयुष्य जगणारे पुरुष महिलांना आवडतात. बाईकवर फिरायला आवडते. जो कामाची जास्त काळजी करत नाही आणि होणाऱ्या परिणामांबद्दल विचार करत नाही असे पुरुष स्त्रियांची मने मने सहज जिंकतात. प्रत्येक स्त्रीची ही ताकदवान असली पाहिजे असे जेणेकरून एखाद्याने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला तर ती त्याच्यापासून स्वतःचे रक्षण करू शकेल. अशा या स्त्रीबद्दल असलेल्या पुरुषांची पुरुषांकडे महिलांची पसंती असते. अशा गुणांनी युक्त पुरुषांकडे महिला जास्तीत जास्त आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा.